शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजची यशोगाथा ही कर्नाटक राज्यातील तुमकूर येथील शेतकरी संतोष यांची आहे. संतोष यांनी तुमकूरच्या अतिउच्च तापमानात चक्क वेलचीची लागवड करून नवीन प्रयोग केलाय. त्यांच्या भागात फक्त सुपारी लागवडीला प्राधान्य आहे, पण काहीतरी नवीन करावं या विचाराने त्यांनी वेलचीची निवड केली. संतोष यांनी सुमारे 480 वेलची झाडे लागवड केलेत. हासन येथे प्रशिक्षण घेऊन वेलची लागवडबद्दल माहिती मिळवून तिथून त्यांनी ग्रीन गोल्ड नावाची वेलची रोपं आणून आपल्या 2.5 एकरात या वेलचीच्या रोपांची लागवड केली आहे. वेलची लागवडबद्दल बोलताना ते सांगतात की सुरुवातीला ही रोपं लागवड करताना कंपोस्ट खतं वापरून लागवड करावी. त्यांनी नारळाच्या झाडांमध्ये या वेलचीची आंतरपीक म्हणून लागवड केली आहे. फ्लोरिंग चांगला येण्यासाठी प्रत्येक महिन्यातून एकदा योग्य ती औषध वापरावी. या झाडांना स्टीम बोरर म्हणजेच खोडकिड्याची लागण होण्याची दाट शक्यता असते, त्यासाठी ते नीम ऑइल वापरत असल्याचे सांगतात. या झाडांना रासायनिक खताचा वापर न करता फक्त सेंद्रिय खतांचा जास्त वापर करावा. 3 महिन्यातून एकदा कंपोस्ट खत देणं गरजेचं असतं. मार्च ते एप्रिल दरम्यान फ्लॉवरिंग स्टार्ट होऊन जून ते जुलै दरम्यान हार्वेस्टिंग होत असल्याचंही ते सांगतात. या वेलची झाडांच्या वाढीसाठी जास्त ऊन असून चालत नाही, त्यासाठी त्यांनी शेड म्हणून नारळाची, केळाची, त्याचबरोबर उपयुक्त अशा झाडांची लागवड यामध्ये केलेत. साधारणतः एका झाडाला कमीत कमी अर्धा किलो वेलची निघेल. हार्वेस्टिंगनंतर सरासरी 100 ते 150 किलो उत्पन्न निघण्याचंही ते सांगतात आणि पुढच्या वर्षी त्यापेक्षाही जास्त उत्पन्न निघेल असेही ते सांगतात. तर शेतकरी मित्रांनो, एक प्रसिद्ध आणि गुणकारी मसाला असलेल्या वेलचीची लागवड करून एक नवीन प्रयोग करणाऱ्या संतोषांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आमच्या कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.